माझ्या लाडक्या बहिणी बऱ्याच उशिरापासून इथं बसल्या, मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे या लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी सरकारी अधिकारी, कलेक्टर, विभागीय आयुक्त, प्रांत, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनी मेहनत घेतात. आपल्यातला एकही माणूस वंचित राहता कामा नये, आपली एकही बहीण इथे वंचित राहता का कामा नये लाभापासून. यासाठी माझी सगळ्यांना सूचना की यावर आपण लक्ष द्या. आपण जो सणासुदीला आनंदाचा शिधा देतो, दिवाळीला दिला, गणपतीला आता आपण देणार आहोत, त्याला देखील त्याच्या विरोधात देखील विरोधक कोर्टात गेले. अरे का बाबा तुम्हाला काय बघवत नाही? सर्वसामान्य गरीब माणसाला साखर, तेल, तूप, डाळ, रवा, मैदा हे मिळतंय का? तुमच्या पोटात दुखतंय? अशा लोकांना तुम्ही काय उत्तर देणार? अशा लोकांना बरोबर लक्षात ठेवा, ज्याला गोर गरिबाची जाणीव नाही, या सरकारला गोर गरिबाची, माझ्या बहिणींची जाणीव आहे. आणि म्हणूनच या जाणीवेतून लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, महिला सक्षमीकरण केलं, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, दिली ना? एस टीचा प्रवास करता की नाही आपण? या सगळ्या बहिणींसाठी आम्ही अनेक योजना करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा माझ्या बहिणींचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो कायम मिळणारच, असा शब्द हा तुमचा भाऊ इथं द्यायला आलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईनचे अर्ज आपण घेतोय. कलेक्टर या ठिकाणी काही अडचण आहे जिल्हाधिकारी, ती बघून घ्या. कोणी याच्यातून वंचित राहता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायचं आहे. आणि म्हणूनच महिलांची प्रगती, महिलांचं सक्षमीकरण हेच माननीय आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं धोरण आहे. त्यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेतल्यानंतर समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली आहे. माझ्या बहिणींना वर्षातून तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. आणि म्हणून हे आम्ही संसाराला हातभार लावतोय, थोडी मदत करतोय. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला मदत करता येईल त्या ठिकाणी करतोय. मुलींना, ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, वकील बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे, त्यांना पन्नास टक्के फी आपण सरकार देत होतो. मला इथे दुःखाने सांगावं वाटतंय की एकदा रात्री एक वाजता मला एक बातमी समजली, एक मुलगी पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के फी पालकांनी भरायची असते, पण पन्नास टक्के पालक भरू शकले नाही म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. दुर्दैवाने ही घटना घडली. मी त्याच दिवशी रात्री दीड पावणे दोन वाजता उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि मी सांगितलं, सरकार काय कामाचं आहे? सरकार जर सरकार लोकांचा जीव वाचवण्यासाठी काम केलं पाहिजे, म्हणून ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचंय त्यांची शंभर टक्के फी मोफत करून टाका. आणि तो पण आपण निर्णय घेतला. तोही निर्णय माझ्या बहिणींनो आपण घेतला. आज आपण महिलांना देवी समान मानतो, इकडे आपण त्यांचं पूजन केलंय, त्यांना दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती म्हणतो. फक्त फोटोत पूजा करून उपयोग नाही, त्यांना प्रत्यक्ष आणि डायरेक्ट मदत केली पाहिजे, म्हणून आपण ही योजना आणतोय. आणि म्हणूनच मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत लेक लाडकी लखपतीमध्ये तिच्या खात्यात एक लाख रुपये जमा होणार, ही देखील योजना आपण चालू केलेली आहे. आणि म्हणून या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्या. म्हणून आपल्याला मी सांगतो, लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही आपल्या घरी नांदल्या पाहिजेत. सरकारचा तोच प्रयत्न आहे, तेच पुण्याचं काम सरकार करतंय. आणि म्हणून मुलगी शिकली, प्रगती झाली हे आपल्याला माहीत होतं, परंतु आता आपण अभिमानाने सांगू शकतो, मुलगी शिकली आणि जावयाची सुद्धा प्रगती झाली, कारण आपण त्या मुलीसाठी योजना करतोय. कारण ती तिच्या पायावर, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची ताकद आपलं सरकार तिला देत आहे. आणि म्हणून मी आपल्याला खूप मनापासून धन्यवाद देतो. केंद्र सरकारने देखील लखपती दीदी योजना सुरू केली. पंचवीस लाख लखपती दीदी आपण तयार करतोय. महिलांना पिंक रिक्षा देतोय आपण. अडीच लाख महिला स्वयंसहायता म्हणजे बचत गट समूहांना कर्ज आपण दिलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आपण सुरू केली. स्टार्टअपना एक ते पंचवीस लाख रुपयापर्यंत आपलं सरकार अनुदान देणार आहे. आणि म्हणून मी आम्ही एवढंच सांगण्याची.